नवराना घरना रायना, पण गाणं मात्र माहेरना राहस. राम पाय डावा सीता दये घट्यावर दाना, याद करे जनकले म्हणे माहेरना गाणा. जनक बापले याद करे. वुनी वुनी शेजीबाई गौ सोजीना दयाले. वुनी वुनी शेजीबाई गौ सोजीना दयाले. याद काढी माहेरनी आसू लागना गयाले. याद काढी माहेरनी आसू लागना गयाले. मग काय म्हणस ती? काय सांगू बाई तुले मना बापनी किरती, गरीबना देवा रामा जसी देवनी मूर्ती. बागबल्ली मनी my मोठा लावस ती कुकू, रोज सकायना सूर्य तिना कपायमा दकू. माय बापना तो मोल हाते लागना कयाले, याद काढी माहेरनी आसू लागना गयाले. मायले याद करा, बापले याद करा, मग तिनी जे मैत्रीण रास तिले याद करस, माहेरमा बठेले. माहेरमा बठेल ती मनी जीव लगस आई. उना बोरा तो निरोप मने देव दारे गई. कसा धुई धानी जाया तिना नवतीना साज. तिना दैवा मालिक नाही देवबानी रामराज. तिना पवाडा आयकी मन लागन बयाले, याद काढी माहेरनी आसू लागना गयाले. मग शेवटी अपेक्षा काय रास भाऊ, मग ती भाऊ बद्दल काय रास? भाऊ मना तालीवान त्यानी आवक सावठी, वर आबायले भिडो त्याना घरनी मावठी. नको लेन देन भाऊ नाट मिटू दे डोयानी, गोडीतून लई जो तू आखिरले ती बोयानी. नक्की नको उशीर लावजो मनी बोयानी लयाले, याद काढी माहेरनी आसू लागना गयाले, याद काढी माहेरनी आसू लागना गयाले.
वा, वा.